विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सूर्यमाला अभ्यासणार आहोत. सूर्यमालेतील केंद्रबिंदू, ज्याच्या भोवती सूर्यमालेतील सर्व ग्रह उपग्रह फिरतात, तो म्हणजे सूर्य. सूर्याचा व्यास 13,92,000 किलोमीटर एवढा आहे. सूर्याचे पृष्ठभागाचे तापमान 6000 अंश सेल्सिअस एवढे प्रचंड आहे. सूर्यानंतरचा पहिला ग्रह येतो तो म्हणजे बुध ग्रह. बुध ग्रहाचा व्यास 4878 किलोमीटर एवढा आहे. बुध ग्रहाला स्वतःभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास 59 दिवस लागतात, तर बुध ग्रहाला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास 88 दिवस एवढा कालावधी लागतो. बुध ग्रहानंतरचा पुढचा ग्रह येतो दुसरा ग्रह म्हणजे शुक्र ग्रह होय. शुक्र ग्रह हा बुध ग्रहापेक्षा मोठा आहे. त्याचा व्यास 12,904 किलोमीटर एवढा आहे. शुक्र ग्रहाला स्वतःभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास 59 दिवस लागतात, तर त्या सूर्याभोवती प्रदक्षिणा करण्यास 88 दिवस लागतात. तिसऱ्या क्रमांकाचा ग्रह आहे तो पृथ्वी. पृथ्वीचा व्यास 15,756 किलोमीटर आहे. पृथ्वीचे सूर्यापासूनचे अंतर 14,95,97,890 किलोमीटर आहे. पृथ्वीला स्वतःभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास 24 तास लागतात, तर सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास 365 दिवस लागतात. चौथ्या क्रमांकाचा ग्रह येतो तो मंगळ. मंगळ ग्रहाचा व्यास 6795 किलोमीटर आहे. मंगळ ग्रहाचे सूर्यापासूनचे अंतर 22,79,36,640 किलोमीटर एवढे आहे. सूर्यमालेतील पाचवा ग्रह म्हणजे गुरु. गुरु ग्रहाचा व्यास 1,42,985 किलोमीटर आहे, तर सूर्यापासूनचे अंतर 77,84,12,010 किलोमीटर एवढे आहे. त्यानंतर पुढील ग्रह येतो शनी. शनी ग्रहाचा व्यास 1,20,537 किलोमीटर एवढा आहे, तर त्याचे सूर्यापासूनचे अंतर 7,25,400 किलोमीटर एवढे आहे. शनी ग्रहानंतर पुढील ग्रह येतो तो युरेनस. युरेनस ग्रहाचे सूर्यापासूनचे अंतर 2,87,09,72,200 किलोमीटर आहे. युरेनस ग्रहाचा शोध 3 मार्च 1781 रोजी लागला. युरेनस ग्रहानंतर शेवटचा ग्रह येतो तो नेपच्यून. नेपच्यून ग्रहाचे सूर्यापासूनचे अंतर 4 अब्ज 49 कोटी 82 लक्ष 52,900 किलोमीटर एवढे आहे. नेपच्यून ग्रहाचा शोध 4 ऑगस्ट 1964 रोजी लागला.
आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो. ही सूर्याभोवती फिरते, त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. पृथ्वीप्रमाणे इतरही 7 ग्रह आहे, तेही आपापल्या कक्षेमध्ये स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरत असतात, परिभ्रमण करत असतात. प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा म्हणतात. सूर्य हा तारा आणि त्या सूर्याभोवती फिरणाऱ्या सर्व ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. सूर्यमालेत ग्रहाबरोबर इतरही काही खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. काही इतर बटुग्रहही देखील असतात. शुक्र ग्रहाचा अपवाद वगळता सर्व ग्रह ही पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असतात. फक्त शुक्र ग्रह हा पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरणारा एकमेव ग्रह आहे. प्लुटोला बटुग्रहाचा दर्जा देण्यात आला आहे.